Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. अ, जत येथील परमपूज्य श्री संत शिवलिंगव्वा यांची पंच्याण्णवी पुण्यतिथीचा सोहळा अ, सध्या सुरू झालेला आहे. शुक्रवार दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस ते गुरुवार दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस अखेर अ, अतिशय चांगल्या पद्धतीनं हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं विविध उपक्रम दरवर्षी या ठिकाणी राबविले जातात. माझ्या समवेत या ठिकाणी शिवलिंगा अ, श्री संत शिवलिंगव्वा मठाचे अ, माननीय महादेव स्वामी साहेब उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. नमस्कार.
नमस्कार.
हां, सध्या श्री अ, संत शिवलिंगव्वा मठाचं या ठिकाणी त्यांची पंच्याण्णवी पुण्यतिथी या ठिकाणी अतिशय थाटामाटात संपन्न होत आहे.
संत
अ, त्यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी अ, तुम्ही राबवणार आहे. कशा पद्धतीने नियोजन केले?
दरवर्षी सालाबादप्रमाणे संत शिवलिंगव्वांचं पंच्याण्णवी पुण्यतिथी या ठिकाणी आम्ही जतमध्ये साजरा करीत असतो आणि हे साजरा करत असताना अतिशय जत परिसर, अन्य परिसरातील किंवा अन्य पुणे, सांगली, कोल्हापूर, बिजापूर, अतनी या ठिकाणचे भक्त या आमच्या शिवलिंगांचे भक्त असल्याकारणाने आणि गेले जवळजवळ पंच्याण्णव वर्ष या ठिकाणी आम्ही पुण्यतिथी साजरा करीत असतो. तर दरवर्षीप्रमाणे दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी या कार्यक्रमाला सुरुवात होतो आणि गेले सहा दिवस म्हणजे सात दिवस पूर्ण सप्ताहाचा साजरी या ठिकाणी केला जातो. सप्ताह साजरी करत असताना सर्व भाविकांना या ठिकाणी निमंत्रित केलं जातो. एकतीस रोजी सुरुवात हे आमच्या सद्गुरू सद्गुरू सेवा मंडळ जतमध्ये आहे, त्यांच्यामार्फत या ठिकाणी दररोज सायंकाळी साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत भजन, आरती आणि अशा प्रकारचा कार्यक्रम होतो. आणि विशेष या ठिकाणी स्थानिकच सद्गुरू सेवा मंडळाचे प्रवचन श्री बी के कुलकर्णी या ठिकाणी सांगतात. आणि दुसऱ्या दिवशीपासून जे पुन्हा पहिल्या दिवसापासून जे सुरुवात होतो तो सहा तारखेपर्यंत श्री बी के कुलकर्णी दासबोध वाचन, प्रवचन, मग आरती, भजन वगैरे असे कार्यक्रम होतात. आणि शेवटी पौर्णिमा दिवशी पाच तारखेला पौर्णिमा असतो, त्या दिवशी एक पाळण्याचा कार्यक्रम चालतो. तो पाळण्याचा कार्यक्रम सर्व महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित होऊन तो साजरा केला जातो. आणि त्यानंतर मुख्य कार्यक्रम जो असतो सहा तारखेला गुरुवारी या ठिकाणी आमच्या खास म्हणजे असे प्रवचनकार महाराष्ट्र कर्नाटक यातील प्रवचनकार उपस्थित होत असतात आणि त्या सर्वांचं या ठिकाणी प्रवचन आणि भजन, आरती वगैरे होऊन समाप्ती होतो. यावर्षी सहा तारखेला विशेष असा एक आम्ही प्रवचन ठेवलेलं आहे. संगीत प्रवचनकार म्हणून श्री शिवानंद स्वामी मालगाव मिरज या ठिकाणचे ते कार्यक्रम करणार आहेत. आणि त्याचबरोबर आशीर्वचन म्हणून आपले जतचे शिवानभाऊ मंटपचे महाराज श्री मरुशंकर स्वामीजी यांचं आशीर्वचन असं कार्यक्रम होतो. आणि त्यानंतर पूर्णपणे दासबोध वाचन प्र होऊन भजन आरती होऊन मंत्रपुष्पांजली होऊन या ठिकाणी कार्यक्रमाचा सांगता केला जातो. व त्यानंतर सर्वांना या ठिकाणी सर्व समाजातील सर्व समाजातील घटक या ठिकाणी आपल्या योगदान म्हणजे प्रसादाचं नियोजन ते करत असतात आणि त्या प्रसादाचं वाटप या मठातर्फे होतो. आणि भक्तिभावाने केलेली सेवा शिवलिंगवांचं एक फार मोठं आशीर्वाद ते घेऊन जातात. तर शिवलिंगवांचं अठराशे सदुसष्ट हा जन्म आणि एकोणीसशे तीस हा शिवैक्य दिवस आहे. शिवलिंगवा हे इंचगिरी अध्यात्मिकातील एक थोर तपस्वी आमच्या संत आहेत. आमचे या ठिकाणी त्यांची मूळ समाधी आहे. या मूळ समाधीचं सर्व या ठिकाणी परंपरा चालवण्याचं काम आम्ही मी महादेव स्वामी यापूर्वी आमचे वडील कैलासश्री अन्नया मालिंगया स्वामी करत होते. आणि आता त्यानंतर मी गेले एक्केचाळीस वर्ष या ठिकाणी सेवा करतो.
त्यानंतर तुम्ही करताय आता.
परंतु अलीकडं जास्तीत जास्त भक्त झाल्यामुळं एक दीड ते दोन हजार असे भक्तांचं प्रसादाची व्यवस्था करतो आणि जास्तीत जास्त या ठिकाणी महिलांचा सहभाग जास्त असतो. तर आपणास हे या ठिकाणी सांगण्याचं उद्दिष्टच आहे, जतमध्ये असा एकमेव मठ आहे की संत शिवलिंगांचं या ठिकाणी पुण्यतिथी आणि श्रावण महिन्यामध्ये त्यांचा जन्मोत्सव कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो. आणि ज्याने ज्याने या ठिकाणी उपस्थित होऊन दर्शन घेतात, दररोजचे भक्त आहेत, सोमवारी असे काही भक्त येतात, गुरुवारी भक्त येतात आणि रविवारीसुद्धा भक्त येऊन दर्शन घेऊन जातात. त्यांना सर्व काही जे इतिहास जाणलेले आहेत ते शिवलिंगांचा महिमा जाणलेला आहे. यापूर्वी म्हणजे दोन हजार अकरा दहा अकरा सालापासून माजी खासदार संजय काका पाटील यांनी या ठिकाणी स्वतः येऊन या शिवलिंगांचं या मठात येऊन दर्शन घेऊन दरवेळी जात असतात. आणि त्यांनी एक आध्यात्मिक त्यांच्याही घरी चालतो चिम्मड संप्रदाय, इंजिनिअरिंग संप्रदाय, चिम्मड संप्रदाय हे सगळं एकच आहे. तर त्या ह्याच्यानुसार त्यांनी दासराम केळकर महाराजांचं हे शिष्य आहेत संजय काका पाटील. आणि त्यांनी ज्यावेळी इकडं या सांगली जिल्ह्यासाठी एक प्रकारचं राजकारण करण्याचा किंवा सामाजिक कारण करण्याचा मूळ उद्दिष्ट ज्यावेळी केळकर महाराजांनी सांगितले, तुम्ही जत तालुक्यात जात असताना प्रथम मठ गाठा की जे संत शिवलिंगांचं फार मोठं मठ आहे, तुमच्या घरी परंपरा आहे आणि तिथं जतमध्ये गेल्यावर कुठेही गेला तर तिथं दर्शन घेत जावा आणि त्यांना तिथली सेवा तुम्ही हे करा म्हणून सांगितल्यावर संजय काकासुद्धा गेले पंधरा वर्ष या ठिकाणी जत तालुक्यात आल्यानंतर दर्शन घेऊनच जातात. कुठल्या प्रकारचं या ठिकाणी त्यांनी राजकारण केलेलं नाही, परंतु त्यांच्या घरी संत परंपरा असल्याकारणाने ते इथं दर्शनाला येतात. आणि जतमध्ये एकमेव असा मठ आहे की इथं वार्षिक उत्सव चालतात आणि गुरुपरंपरांचं शिक्षणाचंही चालतो. अनेक पुण्याहून भक्त येतात, परंतु कार्यक्रमाच्या वेळी काही लोक येतात म्हणजे भक्त येतात, परंतु काही इतर वेळीच जास्त येतात. आणि आमचं संप्रदाय फार मोठं इतिहास आहे, कारण हे इंचगिरी अध्यात्मकामध्ये जवळजवळ सोळा हजार मठ आहेत. सर कर्नाटकमध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आहे. सद्गुरू समर्थ भाऊसाहेब महाराजांचे पट्टशिष्या म्हणून श्री शिवलिंगव्वा हे संत शिवलिंगव्वा ओळखलं जातं. असं फार मोठा इतिहास आहे. आणि या इतिहासामध्ये राजमान्य राजश्री डफळे यांचीसुद्धा शिवलिंगवाला त्या काळी म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये एक फार मोठं मदत त्यांनी केलेलं आहे. कारण त्यावेळी शिवलिंगव्वा आणि एक मुरगेवा म्हणून त्यांची सेवा सुरू करणारे हे दोघंच या मठामध्ये होते. आणि त्यावेळीसुद्धा डफळे सरकारने बोलवून एक महिलांच्यासाठी आपलं प्रवचन सांगण्याचं काम त्यांना दिलेलं होतं. त्यावेळीसुद्धा सरकारांच्या या वाड्यावर जाऊन प्रवचनसुद्धा शिवलिंगवानं सांगितलेलं आहे. परंतु फक्त दोघंच पोटापाण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे करीच यानुसार राजसाहेबांनी सांगितलं की जिल्हा परिषद कन्याशाळा आज म्हणून जे ओळखलं जातो त्या ठिकाणी जाऊन शिक्षिका म्हणून तुम्ही सेवा करा असे सांगितले आणि त्याचा पगार देण्याचा मी व्यवस्था करतो म्हटले. परंतु शासनाच्या ह्याच्यानुसार शिक्षिकेचा पात्रता त्यांची नव्हती, तरी बी त्यांनी जाऊन त्या ठिकाणी शिक्षक शिक्षण देण्याचं काम केलं. असं तोर कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि त्यानंतर तिथंही पात्रता नसताना राबवायला म्हणजे राबवणं कठीण होतं. त्यांनी आपलं त्यावेळेपासून आपलं जीवन येतं या मठातच आपल्या घरी.
उपदेश वगैरे करण्याचा व जास्तीत जास्त ईश्वर प्राप्ती करून घेण्यासाठी गुरु सद्गुरू समर्थ भाऊसाहेब महाराजांच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी शेवटपर्यंत जीवन या ठिकाणी व्यतीत केलेलं आहे. या ठिकाणी काही लोकांना अनुभव आलेलाच आहे. शिवलिंगव्वा मठाचं कसं कार्य म्हणजे या ठिकाणी कार्य झालं, त्यांच्याकडे काय आहे बाबा, चमत्काराचा भाग वगैरे असं नसतो, परंतु काही आध्यात्मिक याच्यामध्ये चमत्कार त्यांनी स्वतःहून करायला लावलेला आहे, सगळ्या लोकांना माहीत आहे. म्हणजे कसं झालं, तिथं या समाधी ठिकाणी जर ते आपण या काळात आपण हे मानतो, परंतु एखादा विंचू चावला तर या ठिकाणी फक्त समाधीला जरी दर्शन घेऊन समाधीचं जरी हे करून गेलं, फेरी मारून गेलं आणि दर्शन घेतलं ते उतरते.
तरी ते उतरत आहे.
अशा काही गोष्टी भरपूर घडलेल्या आहेत जीवनात. आणि संत शिवलिंग त्या काळातसुद्धा सद्गुरू समर्थ भाऊसाहेब महाराज उमदीकर यांचं एकमेव महिला शिष्या या संप्रदायामध्ये महिला शिष्या म्हणून एकमेव महिला शिष्या होते त्यावेळी. आता ते जे भाऊसाहेब महाराजांचं प्रस्थ हे ते सर्वत्र वाढलेलं आहे आणि अतिशय छान असं म्हणजे त्यांचं जीवन दुःखाचं जरी असलं तरी दुःखाचं असलं तर भाऊसाहेब महाराजांचं मार्गदर्शन आणि त्यांचा आशीर्वाद असं हे सर्व काही या ठिकाणी शिवलिंगांचं जीवन व्यतीत झालेलं आहे. म्हणून आम्ही दरवर्षी आमचे वडील आम्ही या ठिकाणी भव्य प्रमाणात मोठ्या प्रमाणात हे सर्व वाढवत गेलो. कारण शिवलिंगाचा महिमा ऐकून बाहेरचे लोक या ठिकाणी येत होते, शिवलिंगाव मठ कुठं आहे, शिवलिंगाव मठ कुठं आहे. परंतु ते प्रस्थ वाढवलेलं आहे.
तुम्ही ते प्रस्थ वाढवले,
गेले वीस वर्ष गावातील सर्व आमचे स्नेही भक्तमंडळी मित्रमंडळी यांच्या माध्यमातून शिवलिंगांचं सगळ्यांना कळावं, कारण जतमध्ये अशी काही स्थानं आहेत की ते स्थानाचं माहिती व्हायलाच पाहिजे असं एक आमचं इच्छा आहे. आणि तो इच्छेनुसार सर्व भक्त तिथं मदत करतात, प्रसादाला मदत करतात आणि वर्षभर आपले काही कार्यक्रम असला तर त्या मठात उपस्थित राहतात. पुनश्च एकदा आपण जे मुलाखत घेतलेला आहे म्हणून पवारसाहेब तुम्हीसुद्धा उमदीचे आहात आणि उमदीचं सद्गुरू समर्थ भाऊसाहेब महाराज महाराजांचं एक नातं आहे, त्या मठाचं आणि आमचं नातं आहे.
नातं आहे, वेगळं नातं आहे.
आणि तुम्ही स्वतःहून या ठिकाणी आम्हाला या शिवलिंग उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी फार मोठं तुम्ही मदत केलेलं आहे. पूर्वीपासूनच तुम्ही आम्हाला आमचे सहकारी किंवा हे म्हणून तुम्ही ओळखलं जाता आणि तुमचं कार्य हे उत्कृष्टच आहे. त्यामुळं या मठाच्या दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी साजरी होणाऱ्या शेवटच्या कार्य समाप्तीला आपणही उपस्थित राहावं आणि सर्व भक्तगणांना विनंती आहे की त्यांनी या कार्यक्रमाला ठीक दहा वाजता हजर राहून साडेबारा वाजता मंत्रपुष्पांजली करून तर आम्ही प्रसादाला सुरुवात करतो. आत मठामध्ये महिलांचा प्रसाद असतो, बाहेर बसवेश्वर भवनमध्ये आपल्या पुरुष मंडळी भक्तांचा व्यवस्था असतो. काही गेस्ट असतात, ते गेस्ट सगळं आतील बाजू त्यांचं प्रसादाची व्यवस्था केली जातो. अतिशय सगळ्यांचं सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे आणि ते शेवटी शिवलिंगवांचाच आशीर्वाद घ्यायला इथे यायचं आहे. आम्ही निमित्त मात्र स्वामी आहोत, इथं व्यवस्थापक आहोत, मठाधीश म्हणून काम करतो आणि पुनश्च आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला यावं अशी विनंती.
धन्यवाद. अ, हे होते अ, माझ्या समवेत अ, श्री संत शिवलिंगव्वा अ, मठाचे मठाधिपती माननीय महादेव स्वामीजी. अ, अतिशय चांगली माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. अ, दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस ते गुरुवार दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस अखेर असे वेगवेगळे उपक्रम अ, या मठामध्ये या ठिकाणी अ, राबवण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. सगळे कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहेत. अ, जत शहर तालुक्यासह कर्नाटक महाराष्ट्रातील अनेक भक्तगण अ, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित राहणार आहेत. अ, मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. याप्रमाणे अ, हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं दरवर्षी तुम्ही अ, राबवतात. अ, इथून पुढंसुद्धा हा उपक्रम चांगल्या पद्धतीनं राबवून श्री संत शिवलिंगव्वा यांचा महिमा संपूर्ण देशभर नेण्यासाठी प्रयत्न करावा, एवढंच मी तुम्हाला टी व्ही वन मराठीकडून तुमच्या कार्यक्रमाला लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुम्ही आला त्याबद्दल.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.